छत्रपती शिवाजी महाराज की. एवढी मोठी सभा या गांधी मैदानामध्ये पहिल्यांदा होती आहे आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आता शिवसेना कोणाची आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. तुमच्या या उपस्थितीमुळे, तुमच्या या गर्दीमुळे संपूर्ण कोल्हापूर भगवं झालंय. कोल्हापूरमध्ये एक शिवसेनेचा झंझावात आपण पाहतोय. ज्योतिबाचा गुलाल कोल्हापूर, अंबाबाईचा आशीर्वाद कोल्हापूर, शाहू महाराजांचा अभिमान कोल्हापूर, राजकारणातला गेम कोल्हापूर आणि धनुष्यबाणाचा नेम कोल्हापूर.